नमस्कार श्रोतेहो, आता आपण ऐकणार आहात धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्यातील दुष्काळ सदृश्य परिस्थितीवर उपाययोजना करण्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांचे निर्देश. 100 दिवसाच्या कृती आराखड्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी धुळे जिल्हाधिकाऱ्यांचा ग्रामपंचायतीशी ई ग्राम संवाद आणि जागतिक महिला दिनाच्या निमित्त धुळे जिल्हा परिषदेच्या जिल्हा पाणी आणि स्वच्छता मिशन कक्षाच्या वतीनं पाणी आणि स्वच्छता क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा सत्कार. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या धुळे जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे धुळे जिल्ह्याचे प्रतिनिधी नितीन जाधव.
उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्यातील दुष्काळ सदृश्य परिस्थिती असणाऱ्या गावांमध्ये पाणी उपलब्ध होण्याच्या दृष्टीने पाणी पुरवठा योजनांची कामे गतीने पूर्ण करण्याचे निर्देश राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिले आहेत. मंत्री गुलाबराव पाटील यांनी नुकतीच मंत्रालयात याबाबत आढावा बैठक घेतली. त्यावेळी त्यांनी बैठकीत धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या कामांचा आढावा घेतला. ज्या ठिकाणी योजना अंतर्गत कामाची पूर्तता विहित कालमर्यादेत केली जात नाही, अशा विलंबाने काम करत असलेल्या संबंधित ठेकेदारांवर नियमानुसार कारवाई करून नोटीस बजावण्यात यावी, कामे हस्तांतरित करून गतीने पूर्ण करून घ्यावे, असे निर्देश मंत्री पाटील यांनी दिले. धुळे जिल्ह्यातील दुष्काळी भाग असलेल्या शिंदखेडा तालुक्यात नवीन जलकुंभ उभारण्याचे काम तातडीने पूर्ण करावे, जेणेकरून उन्हाळ्यात त्या ठिकाणी ग्रामस्थांना पाणी पुरवठा सहजतेने उपलब्ध राहील, असेही नामदार गुलाबराव पाटील यांनी सांगितले. बैठकीत पणन व राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी धुळे जिल्ह्यातील दुष्काळी परिसरातील गावांमध्ये पाणी पुरवठा योजनांची कामे दर्जेदार आणि कालमर्यादेत पूर्ण होण्याचे सांगून त्या दृष्टीने संबंधित सर्व यंत्रणांनी तातडीने क्षेत्र पाहणी करून वेळेत कामाची पूर्तता करण्याचे सूचित केले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेनुसार राज्यात 100 दिवसांचा कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. या कृती आराखड्याची प्रभावी अंमलबजावणीसाठी धुळे जिल्ह्यातील ग्रामपंचायतीच्या पदाधिकारी तसेच संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी धुळ्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी ई ग्राम संवाद साधून गावातील मूलभूत समस्या जाणून घेत त्यावर उपाययोजना देखील सुचविल्या आहेत. जिल्ह्यातील 5-5 ग्रामपंचायतींशी दूरदृश्य प्रणालीद्वारे ई ग्राम संवाद साधण्यात येत आहे. या संवादात जिल्हाधिकारी पापळकर हे ग्रामपंचायतीतील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, ग्राम महसूल अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक यांच्याशी संवाद साधून प्रधानमंत्री आवास योजना, जलजीवन मिशन स्वामित्व योजना, आयुष्यमान योजना, ग्रीसॅट शेतकरी ID, पाणंद रस्ते, घरकुल, अंगणवाडी, शाळा इमारत बांधकाम, स्मशानभूमी बांधकाम, कृषी विभागाच्या विविध योजनांचा आढावा घेतात आणि शासनाच्या योजनांची गावामध्ये प्रभावी अंमलबजावणीसाठी करण्याचे निर्देश देतात. कामे मार्गी लावण्यासाठी हा ई ग्राम संवाद प्रभावी ठरतो आहे.
जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने धुळे जिल्हा परिषदेच्या जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्षाच्या वतीने 8 मार्च रोजी जिल्हा स्तरावर पाणी आणि स्वच्छता क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास आमदार मंजुळाताई गावित, धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रदीप पवार, सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी महेश पाटील तसेच विविध विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाचा दुसरा टप्पा अंतर्गत 2 ते 18 वर्ष वयोगटातील बालकांकरिता राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाच्या जिल्हास्तरीय मोहिमेचे उद्घाटन 1 मार्च रोजी धुळे शहरातील JR city high school येथे करण्यात आले. दूरदृश्य प्रणालीद्वारे पुणे येथून उपमुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांच्या हस्ते या मोहिमेचा शुभारंभ झाला. कार्यक्रमात जिल्हास्तरावर एकूण 1500 विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. संतुलित शारीरिक व्यायाम आणि खेळाच्या महत्वाबाबत जनतेला शिक्षित करण्याच्या उद्देशाने फिट इंडिया मिशन आणि शासकीय कार्यालय, स्वायत्त संस्था PSUS यांच्या सहकार्याने धुळे शहरात 2 मार्च रोजी सकाळी संडे ऑन सायकल ही विशेष रॅली काढण्यात आली. यात धुळेकरांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. धुळे शहरातील वाडीभोकर रोड येथून मान्यवरांनी हिरवा झेंडा दाखवून सायकल रॅलीचा शुभारंभ केला. त्यानंतर क्रीडा संकुल येथे निघालेल्या रॅलीचा गोंदूर विमानतळाजवळ समारोप झाला. आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी धुळ्याहून मी नितीन जाधव.
याबरोबरच धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.